शेळ्यांनाही टाकायला चालू आहे कडवा कुट्टी तर गिने गोल शिवऱ्याचं भोगा करून मिक्स केले तर सध्या कॅरेटमध्ये मी भरणार आहे आणि हे प्रत्येक कप्याला दोन दोन कॅरेट टाकण्यात येतं तर एवढी साधारणतः एका वेळेस कुट्टी लागते हे आहे बंदिस्त शेळीपाल सकाळच्या वेळेचा हा चारा तर कुठेही शक्यतो टाकायच्या आधीच करावे एक दोन तास जेणेकरून ते सुकून जात नाही नाहीतर काय होतं की खूप सुका चान्सेस राहते आणि हा हे सुका कचरा कचराच म्हणतो चारा मला आणखी कॅरेट घ्यावं के लागतं पण कॅरेट खराब झालं आहे तर सकाळी हे दहाच्या वेळेस शेळ्यांना पाणी वगैरे सोडलं जातं आणि कुट्टी पण दिले जाते ते जे आहे ते, ते पाठीमध्ये शेळ्यांना पाणी सोडत आहेत ह्यांच्याकडे शेतीचे वगैरे सगळी कामे करून दिली जातील कोणाचं किसानचं पैसे आले नसतील किंवा मोदी सरकारचा निधी शेतकऱ्यांसाठी आला नसेल तर तुमचा नंबर वगैरे कमेंट करा तुम्हाला हेल्प केली व्हिडिओ काढत असते मला काय आहे आणि पलीकडे जो आहे रेडिओ सुरू आहे आवाज येतो त्यांना काय साधारणतः एवढे कुठे झालेले हे ॲटोमॅटिक पाणीची सिस्टीम केले त्याच्यातून शेळ्यांना ते बरेपर्यंत पाणी सोडायचं आणि म्हणजे पाणी वगैरे तिला आणून काय वतावं लागत नाही तर आता हे जे एक एक कॅरेट भरलं आहे ते कॅरेट घेतोय मी आणि हेच कॅरेट असं कप्प्यामध्ये टाकायचं तिकडे पाण्याचा नळ कंटिन्यू सुरू शेळ्यांना कुट्टी टाकली की शेळ्या एकदम तुटून पडतात